चला तर आज आपण नवीन सिरीज सुरू केलेली आहे, त्याच्यातला पहिला व्हिडिओ घेऊन आलो होतं. तर आजच्या व्हिडिओ असणार आहे सोळा महाजनपदांची प्राचीन नावे, त्यांची आता असणारी आधुनिक नावे कोणती आहेत, त्याची संपूर्ण यादीवरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायदा देऊन जाईल. तर सोळा महाजनपदे जे होते तर त्यांच्यावर आपली जे आता कोर्ट लिपिकची एक्झाम होती टी सी एस मार्फत घेण्यात आलेली, त्यामध्येही वृज्जी हा जो महाजनपदातला शब्द आहे तर त्यावर प्रश्न होता. तर यामध्ये जे महाजनपदे आहेत तर त्याच्यावर T C S I B P एसवर पण प्रश्न विचारले जातात. U P S C, M P S C combine अशा सर्व प्रकारच्या सरकारी नोकरीचे जे एक्झाम असतात त्यावर सोळा महाजनपदे आहेत तर त्याच्यामधला एखादा तरी प्रश्न विचारला जातो. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्या या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला वेगवेगळे जे शॉर्ट्स व्हिडिओ जे आहेत माहितीपूर्ण अभ्यासक्रमाचे तर ते मी घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आपण पाहणार आहोत सोळा महाजनपद जे आहेत प्राचीन आणि आधुनिक नावे काय आहेत. तर पहिलं महाजनपद जे आहे तर ते आहे काशी. आताचं नाव जे आहे त्याचं आधुनिक ते आहे बनारस. त्या त्यानंतर दुसरं महाजनपद जे आहे ते आहे कोसल. त्याचं आताचं नाव जे आहे ते आहे लखनौ. दुसरं महाजनपद जे आहे ते आहे मल्ल. आताचं त्याचं नाव जे आहे आधुनिक गोरखपूर. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे वत्स. आताचं आधुनिक महाजनपदाचं नाव आहे अलाहाबाद. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे पाचव्या नंबरचं चेदी. आताचं आधुनिक नाव आहे कानपूर. सहावं महाजनपद जे होतं प्राचीन कुरु, आताचं त्याचं नाव आहे दिल्ली. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे सातवं पांचाल. आताचं आधुनिक नाव जे आहे महाजनपदाचं रोहिलखंड आहे. त्यानंतर पुढचं महाजनपद जे आहे तर ते आहे आठवं गांधार. आताचं आधुनिक नाव जे आहे महाजनपदाचं पेशावर. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे कंबोज. त्यानंतर आताचं त्याचं आधुनिक नाव जे आहे ते आहे गांधारजवळ. त्यानंतर दहावं मत्स्य जे प्राचीन महाजनपद होतं. त्यानंतर आधुनिक आहे जयपूर. त्यानंतर पुढचं जे महाजनपद आहे सुरसेन, आधुनिक नाव आहे त्याचं मथुरा. त्यानंतर पुढचं जे महाजनपद आहे बारावं अश्मक, आधुनिक महाजनपदाचं नाव आहे औरंगाबाद, म्हणजे आत्ताचं सं छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर तेरावं महाजनपद आहे अवंती, आधुनिक नाव जे आहे महाजनपदाचं ते आहे उज्जैन. चौदावं महाजनपद जे आहे ते आहे अंग, आधुनिक महाजनपद जे आहे तर त्याचं नाव आहे पूर्व बिहार. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे मगध. त्याच्या पुढचं मगधचं आधुनिक महाजनपदाचं नाव आहे दक्षिण बिहार. आणि शेवटचं सोळावं महाजनपद जे आहे ते आहे वृज्जी. त्याचं आधुनिक महाजनपदाचं नाव आहे उत्तर बिहार. तर वृज्जी हा जो शब्द आहे महाजनपदामधला तुम्ही बघू शकता. तर त्या शब्दावर आपलं टी सी एस मार्फत घेण्यात आले कोर्ट लिपिकची जी एक्झाम होती दोन हजार तेवीसची, सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जो एक्झाम झालेली आहे, तर त्यामध्ये प्रश्न विचारला होता. तर हे जे महाजनपद आहे तर ते तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच एक मार्क देऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत. तर अशाच प्रकारचे आपण सिरीज घेऊन येणार होतो. अशाच प्रकारचे जे सिरीजवर व्हिडिओ असणार आहेत ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला नक्की शेअर करायला विसरू नका. हे होतं सोळा महाजनपदावरच्या व्हिडिओची माहिती. धन्यवाद.